क्रमांक पंधरा मध्ये प्रचार फेरी काँग्रेसची भरारी. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीअंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री फिरोज हुसेन पठाण, श्री मंगेश मारुती चव्हाण, सौ सोनल विक्रमसिंह पाटील सावर्डेकर, स्मिता राजाराम यमगर यांची प्रभागात प्रचार फेरी अत्यंत जोरदार समुदायामध्ये पार पडत आहे. त्यांना मतदारांचा भरवसा असा पाठिंबा मिळत आहे. सर्व मतदारांना घरोघरी भेट देत आहेत व आपल्या मागील कालावधीचा कामाचा आढावा ते देत आहेत. त्यांच्या पूर्वीच्या कामामुळे त्यांना मतदारसंघात अत्यंत असा उत्स्फूर्तपणे मतदारांकडून पाठिंबा मिळत आहे. दरम्यान बहुसंख्य नागरिक उपस्थित होते या व वयोवृद्ध लोक त्यांना आशीर्वाद देत आहेत. त्यांचे जोरदार स्वागत होत आहे.
काँग्रेसचे आहेत.
ते रमेश फोन उचलना गा ते नुरन मशीदची एक नंबर गल्ली
तेच की मॅडम मॅडम मॅडमच्या वतीनं
शंभर कोटीच्या अलीकडे जरा एक आहे ना भाभी. आज काय करू बोलो.
आम्ही आता काय आहे, फिरोज पठाण, मंगेश चव्हाण यांनी केलं.
चारू जगह चारू नगर.
मोबाईल घ्यायला.
चारों के आई भाभी. क्या क्या
चालतो भेटायला. चारही उमेदवाराला काँग्रेसला मतदान करायचं आहे, चौघांना मतदान करा.
जाना ना.
चारही मतदाराला चौघांना मतदान
नहीं नहीं, ते उसके वहाँ सेपरेट लेने का.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या क्षेत्रातील इलेक्शन चालू झाले आहे आणि वार्ड क्रमांक पंधरा मधले आमचे चारही उमेदवार आज या ठिकाणी प्रचारासाठी आम्ही बाहेर पडलो आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि आमची सर्वांची गॅरंटी आणि नागरिकांची पण गॅरंटी आहे, हे चारीच्या चारी उमेदवार चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील या ठिकाणी.